आगामी नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका महायुतीच्या माध्यमातून भाजप लढवेल असं मत मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं. शिरोळ इथं भाजपच्या वतीनं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला.
शिरोळमधील स्वामी समर्थ कार्यालयात भाजपच्या वतीनं मेळावा पार पडला. या मेळाव्याला मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, माधवराव घाटगे, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, आमदार अशोकराव माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजप येणाऱ्या नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवेल, याबाबत स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय होईल असं सांगितलं.
सगळ्या निवडणुका महायुती म्हणूनच लढवण्याचा प्रयत्न करेल, पण महायुतीमध्ये आणि काही ठिकाणी तिथली आवश्यकता म्हणून आघाडी करावी लागते. आघाडीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला मिळणाऱ्या जागा भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावरच लढवणार. पण महायुती म्हणून लढवण्याचा प्रयत्न करत असताना ही महायुती यावेळेला स्थानीय लेवलची असल्यामुळे तिथल्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय न होता त्याच्या इच्छेप्रमाणे होईल. म्हणजे समजा Kolhapur जिल्हा परिषदेमध्ये अडुसष्ट जिल्हा परिषद मतदारसंघ असतील, त्यातल्या तीसमध्ये होईल आणि तीसमध्ये होणार पण नाही. त्यामुळे जिल्हा परिषद मतदारसंघशा जिथे भारतीय जनता पार्टीला योग्य न्याय मिळेल, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला नेत्याला योग्य न्याय मिळेल, तिथे तिथे युती होईल. असंच शिवसेना आणि राष्ट्रवादीचाही आम्ही प्रयत्न करू की.
दरम्यान केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे. नगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणूक काळात केंद्र आणि राज्य शासनाची विकास कामं सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी नियोजन करावं आणि येणाऱ्या निवडणुकीत महायुतीला सर्वांनी साथ द्यावी असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर शिरोळ तालुक्यात महायुती म्हणूनच येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे, मात्र भाजपचे उमेदवार हे पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढतील असं भाजप नेते माधवराव घाटगे यांनी सांगितलं. यावेळी भगवान काटे, रजनीताई मगदूम, रामचंद्र डांगे, पोपट पुजारी, महेश देवताळे, मुकुंद गावडे यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.